पर आप मुंबई कमिश्नर से, मुंबई बीएमसी कमिश्नर से आपने सलाह मशवरा किया है?
मुंबई बीएमसी के कमिश्नर को हमने पत्र लिख के भेजा है, उनसे क्या सलाह मशवरा करें? उनको तो खुद इसमें गिरना चाहिए, खुद मालूमात निकालनी चाहिए और जो अधिकारी जिम्मेदार है, ऐसी चीजें नहीं होनी चाहिए। ये मुंबईकर का पैसा है. आप 1200 करोड़ रुपया दे रहे हैं किसी को, जिस कंपनी बने हुए 2022 में बनी है, जिसका मूल कीमत जो है वो 1 लाख है. आप उनको इतने बड़े पैमाने पे घर बनाने की संख्या दे रहे हैं, लगभग 3000 से ज्यादा, और 2.5-3 साल में वो कुछ काम नहीं कर पाए, तो उनकी भी जिम्मेदारी नहीं होती कि जाके वहां पे देखे वहां पे क्या हो रहा है? फिर आप 82 करोड़ रुपया भी उनको दे रहे हैं.
ये मुद्दा आप विधानसभा में उठा सकते हैं.
हाँ?
86.
86, 86, 86 करोड़.
ये
सॉरी.
1100 crore project.
86 म्हणजे रिचा 14, 15, 17.
ये 8 आरे बिल में अलग
Every Total.
मैं पूछ रही हूँ, 86.
Total 86 crore.
Out of the 1100 crore.
Out of 1200 crore.
Without doing any work on site.
ये कंपनी एकदम नया है. अगर इन्होंने और 100-200 करोड़ लेकर हाथ ऊपर कर दिए तो कौन जवाबदार रहेगा इसका? मतलब आज आप बिना उसके कैपिटल, जिसके पास 1 लाख रुपया है, आप उसको 1200 करोड़ का दे रहे हो. स्पेसिफिकली इस टेंडर के लिए टेलर किया गया वो कंपनी है, क्योंकि 17 दिन के बाद ये कंपनी बनती है. मतलब जिस हिसाब से टेंडर बना है उस हिसाब से कंपनी बनती है और उसको 1200 करोड़ का उसका बिडिंग कैपेसिटी, उसका स्ट्रक्चरल स्टेबिलिटी जाने बिना अगर देते हो तो अगर ये मिनिमम 86 करोड़ अगर महानगर पालिका का गया तो इसका जवाबदार कौन रहेगा? हमारा यही मानना है कि ये जो अर्बन डेवलपमेंट मिनिस्टर है वो डेवलपमेंट नहीं, डिजास्टर मिनिस्टर है. ये मुंबई के लिए सबसे बड़े डिजास्टर बने हैं.
मैडम, ये बताइए कि जांच की मांग आप कर रहे हैं और जांच अगर नहीं होती तो आपका अगला कदम क्या होगा कांग्रेस का?
देखिए, हम जांच की मांग कर रहे हैं क्योंकि पहले हम उनसे अपेक्षा करते हैं कि वो खुद इसकी जांच करें. नहीं करेंगे तो हम आंदोलन करेंगे. आंदोलन के लिए तो हमें किसी ने रोका नहीं है. पर जिस तरह से मुंबईकर का पैसा जो है वो राजकीय हस्तक्षेप के कारण, जैसे बिल्कुल उसने कही सही कहा कि अर्बन डेवलपमेंट मिनिस्टर को सोचना चाहिए, वो डेवलपमेंट कर रहे थे या डिजास्टर कर रहे थे. सड़क अटक गए, पीएफपी अटक गई. तो ऐसा भी सवाल है ना कि हम आंदोलन तो करेंगे, लेकिन खुद मुंबई महानगर पालिका के राज्य के मुख्यमंत्री की भी जिम्मेदारी है कि मुंबई कर का पैसा कहाँ जा रहा है उसकी कभी तो इंक्वायरी करे और उसके जो है अनुसार कार्रवाई करे. Thank you very much.
काही राजकीय संजय गायकवाडांचं काल प्रकरण पाहिलं तर त्यांनी आकाशवाणी या ठिकाणी त्यांनी मारहाण केलेली आहे. कसं या प्रकरणात?
आमदारच्या टिप्पणी के लिए तो और वहाँ।
असं आहे की सन्माननीय आमदार संजय गायकवाड साहेब यांचा पूर्व इतिहास जर बघितला तर त्यांचा पूर्व इतिहासामध्ये सुद्धा त्यांनी तसंच वागलेले आहेत. म्हणजे तलवारीने केक कापणं असेल, त्यांनी एक एक केलेली वक्तव्य असेल, की सातत्याने जर बघितलं त्यांचं वागणं असेल, त्यांना हे कळायला पाहिजे की ज्या विधिमंडळात ते काम करतात ते विधिमंडळ कायदे निर्माण करणारं विधिमंडळ आहे. आणि जर कायदे निर्माण करणाऱ्या लोकांनी जर कायदे हातात घ्यायचं म्हटलं तर कायदा सुव्यवस्था कशी राहणार? माझं माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगणे, बघा त्यांची तक्रार जेवणाबद्दल असू शकते, मग असं तर लोकांनी रस्त्यामध्ये उतरून रेशनच्या दुकानदारांना मारावं लागेल. ज्या तऱ्हेने रेशनिंग दुकानांमध्ये आता जे अन्नधान्य भेटतंय त्याची काय अवस्था आहे? म्हणजे सर्वांनी कायदा हातात घ्यायचा का? जर तुम्हाला काय तक्रार होती, तुम्ही सत्तेमधले आमदार होता, तुम्ही जाऊन कंप्लेंट करायची होती, त्याला शासन करायला पाहिजे होतं. पण जर कायदा बनवणारे कायदा हातात घ्यायला लागले तर कायदा सुव्यवस्था कशी राहणार, हा माझा प्रश्न आहे.
ताई, आणखीन एक मुद्दा आहे.
मैडम, चुनाव आने वाला है।
बाजूलाच आझाद मैदानामध्ये मुंबईतल्या गिरणी कामगारांचं सुद्धा आंदोलन सुरू आहे. त्यांना वांगणी आणि शेलू इथे घरं देण्यासाठी असं म्हटलेलं आहे, पण त्यांना खरी तर मुंबईतच घरं हवी आहेत. आता सुद्धा उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे सगळेच एकत्र नेते होते. यावर तुमचं नेमकं म्हणणं काय? कारण?
नाही, माझं म्हणणं असं आहे की मुंबईचा जर इतिहास बघितला तर आगरी कोळी आणि गिरणी कामगार हा मला असं वाटतं की मुंबईचा आत्मा आहे. म्हणजे ते आद्य नागरिक सुद्धा आहेत आणि मुंबईचा, जसं मी सांगितलं की ओळखच मुंबईची पूर्वी अशी होती की गिरणी कामगारांची नगरी म्हटलं की मुंबईला बघायचं, औद्योगिक नगरी म्हटलं की मुंबईला बघायचं. दुर्दैवाने हळूहळू गिरण्या बंद होत गेल्या, कारण आमच्या पण लहानपणी आम्ही भोंगा वाजला की 9 वाजले असं आम्हाला कळायचं, पण दुर्दैवाने हळूहळू बंद गेलं आणि सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं झालं तर गिरणी कामगारांचं नुकसान झालं. अपेक्षा हीच करते की त्यांच्या घरच्या लोकांचं नुकसान होता कामा नये. शासनाने आमच्या काळात मला आठवतं की आमचं जेव्हा सरकार होतं त्यावेळेला आम्ही हा निर्णय घेतला होता की जे कामगार आहेत गिरणी कामगार त्यांना मुंबईमध्ये त्या त्या ठिकाणी त्यांना घरं मिळाली पाहिजे. तशी पहिली बिल्डिंग मला आठवत आहे भायखळामध्ये त्याची चावी वाटप झालं होतं. मी अपेक्षा करते की त्यांना मुंबईतच घरं मिळालं पाहिजेत, कारण त्यांच्या जमिनीवरती काही लोकांनी मॉल बांधले पण गिरणी कामगार मात्र देशोधडीला लागला, तो मुंबईच्या बाहेर गेला, हे दुर्दैव आहे. मला अपेक्षा आहे, खरं तर आता अशीच परिस्थिती व्हायला लागली, मुंबईमधली जनता हळूहळू करून मुंबईच्या बाहेर जाईल आणि मुंबईमध्ये काही मोठे मोठे जे मोठे मोठे आहेत ना, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोण मोठे मोठे ज्यांना मुंबईच्या जमीन देण्याचं काम चालू आहे, तेच आता मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईला हडपण्याचं काम करतायत.
ताई, शहापूरमधला एक प्रकार आहे. शहापूरमधील RS Damania या शाळेमध्ये धक्कादायक प्रकार म्हणजे असा की ज्या 14-15 वर्षाच्या मुली आहेत त्यांची चेकिंग करण्यात आलेली आहे. कारण टॉयलेटमध्ये एक ब्लड सापडलं आणि त्यावरून त्यांची पूर्ण चेकिंग आहे ती करण्यात आलेली आहे. अतिशय गंभीर प्रकारे पालकांनी त्या ठिकाणी येऊन देखील प्रश्न विचारले.
नाही, मला हे प्रकरण माहीत नाही, परंतु मला असं वाटतं की शाळेच्या व्यवस्थापन समिती असते आणि शाळेची जी PTI समिती असते, पहिला टीचर असोसिएशन असते, त्यांनी मला वाटतं एकत्र बसून या संदर्भामध्ये गोष्टी केल्या पाहिजेत. अशा तऱ्हेने एखाद्या गोष्टीचा त्यांना राईचा बाऊ करण्याची गरज नाही, त्या गोष्टीचा शहानिशा करून घेतली पाहिजे. मला एक्झॅक्टली ते प्रकरण माहीत नाही, त्यामुळे मी काही त्याच्याबद्दल बोलू शकत नाही.
ताई, पाहायला गेलं तर मराठी भाषा आणि मराठी शाळेवरून जे आहे ते सर्व राज्यात रणकंदन पाहायला मिळतो आणि दुसरीकडे जर नाशिकचे मंत्री जे आहेत दादा भुसे, ते स्वतः शालेय मंत्री, शिक्षण मंत्री देखील आहेत. त्यांनी नाशिकच्या मराठी शाळेची महानगरपालिकेची शाळा जी आहे ती थेट आपल्या स्वतःच्या कार्यालयासाठी वापरण्यात यावी अशी देखील जे आहे महानगरपालिकेकडे प्रस्ताव दिलेला आहे. याकडे कसं पाहता आपण?
नाही, मला दादाजी भुसेंशी तर मला खूप प्रश्न विचारायचे आहेत. म्हणजे दादाजी भुसे या खात्याचे मंत्री आहेत, ते कधीच खात्याबद्दल उत्तर देत नाहीत. मध्येच मी ऐकलं त्यांनी सांगितलं की CBSE board करा, मध्येच मी ऐकलं की त्यांनी 3 भाषेचं जे आहे त्या गोष्टी केल्या पाहिजे हा निर्णय घेतला. पण मला एक सांगायचं की दीपक केसरकर असतील किंवा दादाजी भुसे असतील, यांनी ज्यावेळी निर्णय घेतले नंतर ते मागे जावे लागले, कारण ते निर्णय कुठलाही गृहपाठ न करता त्या ठिकाणी घेतलेले निर्णय. खरं तर आज महाराष्ट्रामध्ये काल मी बघत होते, त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की मीरा भाईंदरला आपलं चाललं होतं एक प्रकरण. हा सुरू कुठून झाला की मराठी आणि हिंदी वाद कुठून सुरू झाला? त्या GR मुळे निर्माण झाला. माझा प्रश्न असा आहे की आज शालेय शिक्षण मंत्री म्हणून मी सुद्धा काम केलेलं आहे. आपण मराठी तर शिकवतोच, कारण मराठी ही मातृभाषा आहे, मराठीचा सुगंध आहे जमिनीमध्ये, पुन्हा असेल सगळ्या ठिकाणी. तर आता आपण मराठीच बोलणारी मंडळी, मुंबईमध्ये सुद्धा मला माहिती आहे सगळे मराठी बोलतात. पण एक गोष्ट महत्वाची आहे की आपल्याकडे हिंदी पण शिकवलं जातं. म्हणजे असं नाही की आपल्याकडे हिंदी शिकवलं जात नाहीये, 5वी नंतर आपल्याकडे हिंदी पण आहे. मुलांना भाषा कळावी हा प्रयत्न असला पाहिजे ना, मुलांनी भाषा शिकावी हा प्रयत्न असला पाहिजे. मुलांना आपल्या भाषेत शिकवलं, मातृभाषेत शिकवलं की मुलांना जास्त कळतं, म्हणून त्या भाषेत शिकवलं जातं. म्हणून आपण सर्व मंडळाच्या शाळांनी जे आहे ते मराठी शिकवलं गेलं पाहिजे हा निर्णय घेतला. आता माझा प्रश्न असा आहे की जर आपल्याकडे इंग्लिश शिकवलं जातं, मराठी शिकवलं जातं आणि 5वी नंतर हिंदी शिकवलं जातं, मग सक्ती कशासाठी करायची होती? हा विषय कशासाठी निर्माण केला? मला नाही कळला विषय का निर्माण केला. जेव्हा मुलांशी तुम्ही निगडीत करता तेव्हा मला एक विनंती सातत्याने मी करते की पॉलिटिक्स आणू नका. म्हणजे एका इलेक्शनसाठी मग निशिकांत दुबेने महाराष्ट्राचा अवमान करावा, मराठी भाषेचा करावा, अवकात काढावी, टॅक्स पर्यंत जावं, कुठे चाललोय आपण महाराष्ट्रामध्ये? आणि त्यामुळे या वाद जो चिघळला हा त्या GR मुळे चिघळला, तो GR रद्द केला. आता माझा प्रश्न असा आहे की प्रत्येकाला मराठीबद्दल अस्मिता आहे, आपण सगळेजण महाराष्ट्र, सगळ्यांना अस्मिता आहे मराठीबद्दल, त्यामुळे हा वाद पुढे चिघळत गेला. परंतु याला राजकीय स्वरूप कोणी दिलं? भाजपाच्या खासदारांनी दिलं, भाजपाच्या लोकांनी दिलं. का दिलं हा माझा त्याला प्रश्न आहे. तुम्ही आता प्रश्न विचारा की दादाजी भुसे सांगतात की एक शाळेला मला ऑफिस करायला द्या. जर मंत्री असे करायला लागले या संपूर्ण प्रकरणावर मला सांगा, दादाजी भुसेंचं एक स्टेटमेंट सांगा.
जबाबदारी घेऊन त्यांनी येऊन बोलायला पाहिजे होतं की मुलं ही शैक्षणिक क्षेत्रामधली आहेत, त्यांना शिकलं पाहिजे, ते पॉलिटिक्ससाठी नाही. तर पॉलिटिक्स राजकारण वेगळं असतं, शालेय शिक्षण हा विभाग टोटली वेगळा असतो. शालेय शिक्षणमध्ये निर्णय घेत असताना मला दादाजी भुसेंना सांगायचंय की निर्णय घेत असताना ती एक प्रक्रिया आहे, असं पटकन निर्णय घेता येत नाही, कारण ते मुलांशी निगडीत आहे, एका मुलांशी निगडीत नाही, लाखो मुलांशी निगडीत विषय, घराघराशी निगडीत विषय. त्यामुळे अशा तऱ्हेने कुठले वाद निर्माण करण्यापेक्षा आपण मुलांना चांगलं शिक्षण कसं देऊ, चांगल्या सुविधा कशा देऊ यावरती बोलायला गेलं पाहिजे होतं. पण दुर्दैवाने तशा कुठल्याही तऱ्हेची कारवाई नाही. आता तर ते शाळेमध्ये स्वतः घुसून जो ऑफिस घेत असतील तर मग तर महाराष्ट्राचं काय बोलू मी. जर मंत्र्यांची नजर शाळांवर जायला लागली, दुर्दैवाने अदानींची गेली होती, त्यांनी चंद्रपूरची शाळा घेतली, आता हळूहळू ते बाकीच्या शाळा घेतील. म्हणजे ज्या महाराष्ट्रामध्ये आपण उर्दू शिकवतो, हिंदी शिकवतो, तमिळ शिकवतो, तेलुगू शिकवतो, कन्नडा शिकवतो ना शाळांमध्ये, अनुदानित शाळा आहेत या सगळ्या, त्या महाराष्ट्रामध्ये वाद निर्माण करून काय साधलं मला माहित नाही दादाजी भुसेंनी. पण जर ते शाळा घेत असतील तर शाळेला मी माझं सांगणं आहे त्यांना की मी हळूहळू बघते, जिल्हा परिषदच्या शाळांना दत्तक घेण्याच्या योजनेखाली एक योजना आली आमचे माजी मंत्री दीपक केसरकर साहेबांनी, त्याच्यामधली एक दत्तक शाळा अदानीने घेतली. सगळ्या शाळांना तुम्ही जर बघाल, जिल्हा परिषद मुंबई महानगरपालिकेच्या सगळ्या शाळा प्राईम स्पॉटला आहेत, सगळ्यांना गार्डन्स आहेत, प्ले ग्राउंड आहेत. अशा सगळ्या प्राईम स्पॉटच्या शाळा आणि हे देणं गव्हर्नमेंटची जबाबदारी की शिक्षण देणं आणि आरोग्य देणं. 21वा जे अनुच्छेद आहे देशाच्या संविधानाचं, ते मूलभूत सुविधांबद्दल बोलतं आणि ती देण्याची जबाबदारी राज्य सरकारची आहे. दुर्दैवाने राज्य सरकार त्याच्यामध्ये अपयशी आहे आणि मला सांगायला पाहिजे ते फेल आहे. धन्यवाद.
बीएमसी चुनाव आने वाली है, इस पर आप वार्ड स्तर तक कहाँ तक क्या कर रहे हैं?
हम लोग वार्ड स्तर पे बिल्कुल जा रहे हैं. हम लोग जितना हो सके, अभी कल भी हम लोग 2-3 जगह पे जाके काम करने का काम कर रहे हैं. हम अस्पताल में जाते हैं. मैं अपेक्षा यही कर रही हूँ कि हम लोग उसी चर्चा पे बात करें, हम मुंबई की बात करें, हम भ्रष्टाचार की बात करें, हम आरोग्य व्यवस्थापन की बात करें, हम शिक्षा की बात करें. अगर आप अस्पताल में जाओगे तो हम लोग अभी जाके, हम लोग 2 दिन के बाद वापस कूपर में जाने वाले हैं. हम हर हफ्ते में एक अस्पताल कर रहे हैं, हर हफ्ते में एक भ्रष्टाचार का प्रकरण लेके आ रहे हैं, क्योंकि हमें मालूम है कि मुंबई का को सबसे ज्यादा तकलीफ किस चीज से है. जब मुंबई डूबती है तो हमको मालूम है कितना तकलीफ होता है, मेट्रो बंद होती है तो कितना तकलीफ होता है, रेलवे से जब अपघात होता है तो कितना तकलीफ होता है. तो हम वही काम कर रहे हैं, लोगों के बीच में जा रहे हैं, लोगों के सवाल लेके हम आपके सामने भी आ रहे हैं, लोगों के बीच में आवाज बन के जा रहे हैं.
वार्ड अध्यक्षों का कब चयन करेंगे?
किस चीज को?
वार्ड अध्यक्ष का।
वो तो हमारे संगठन का सवाल है, आपके एडिटर किसको कहाँ रखेंगे हम थोड़ी पूछते भाई साहब. धन्यवाद.
त्यामध्ये शाळेमध्ये एका शिक्षक हो.
काय म्हणतो?
हा, हो, तब्बल 30 महिलांचा लैंगिक छळ करण्यात आलेला आहे.
आणि तो मला मुख्य अधिकारी आहे.
हा, विभाग प्रमुखांकडून जिल्हा परिषद
हा विभाग प्रमुख आहे.
नाही, मला महाराष्ट्रामध्ये मी तर खरं आता कायदा सुव्यवस्थेवर मला बोलायला खरं तर खूप आवडलं असतं महाराष्ट्राच्या, कारण महाराष्ट्रामध्ये जितकोळी कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झालेत, मला वाटतं त्याच्यावरती खूप आता मोठ्या काय झालंय, मुख्यमंत्री महोदयांनी एक स्वतंत्र गृहमंत्री द्यावा.
नाशिक.
म्हणजे मी ते वैशाली हागवणेंचं प्रकरण बघितलं, मधल्या काळामध्ये ते बस स्थानकाचं एक प्रकरण बघितलं, आता आम्ही वारकरी च्या झालेले प्रसंग बघतोय. हे सगळे प्रसंग ज्यावेळी बघतोय त्या महिला सुरक्षित कुठे आहेत? म्हणजे आम्ही बदनापूरमध्ये बघितलं, मुली शाळेमध्ये सुरक्षित नाहीयेत, मुली बस स्थानकावर सुरक्षित नाहीयेत, रेल्वे स्थानकावर सुरक्षित नाहीयेत, मग मुली सुरक्षित कुठे आहेत? आणि आपण नेहमी म्हणजे घरामध्ये सुद्धा आपण वैशाली हागवणेंचं प्रकरण सांगितलं, मग फरार झाले. म्हणजे हे जे प्रकरणं झाले आहेत ना, याच्या माध्यमातून एक मोठ्या प्रमाणामध्ये एक संदेश द्यायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये महिलांच्या अत्याचाराबद्दल झिरो टॉलरन्स असला पाहिजे आणि ती भूमिका घेऊन कोणते गृहमंत्री आता उतरला पाहिजे. दुर्दैवाने काय झालं, आता राज महिला आयोगाबद्दल एक वेगळं मत तयार झाले की जिथे महिलांना सगळ्यात जास्त न्याय मिळू शकतो, की जिथे महिला जाऊन वाचा फोडू शकतात. आता एवढ्या महिलांना हा प्रकार चाललेला आहे, म्हणजे हा किती महिन्यापासून चालला असेल आणि एवढ्या महिलांवरती करणाऱ्या माणसावरती मी तर म्हणते त्वरित कारवाई तर केलीच पाहिजे, पण अशा नराधमांना दाखवली पाहिजे त्यांची जागा. म्हणजे ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हटलं जातं, त्या महाराष्ट्रामध्ये अशी घटना घडणे दुर्दैव आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांना मला सांगणे की स्वतंत्र गृह मंत्री द्या या राज्याला, ज्या माध्यमातून चांगल्या तऱ्हेने काम होईल, कारण त्यांच्याकडे अगोदरच लोड खूप आहे, त्यांच्याकडे खूप सारी खाती आहेत, त्यामुळे त्यांनी दुसरा एक ठेवावा आणि त्या माध्यमातून महिलांना न्याय द्यावा अशी मी अपेक्षा करते. कारण दिवसेंदिवस महाराष्ट्र हा तुम्ही जर बघाल तर महिला अत्याचारामध्ये 1 नंबरला आणि बाल अत्याचारामध्ये 2 नंबरला आहे देशामध्ये, आणि हे शोभनीय नाही. धन्यवाद.
दोन्ही ठाकरे बंधू आले एकत्रित आल्याच्या नंतर नक्की आता काँग्रेसची भूमिका काय? तुम्ही आधी
नाही, मी माझी भूमिका सांगितली 3 दिवसापूर्वी.
हा म्हणजे
आम्ही त्यांचा बघा, 2 बंधू आले एकत्र, कोणत्या मुद्द्यावर आले? मराठीच्या मुद्द्यावर. आम्ही सुद्धा मराठीच्या मुद्द्याबरोबर आहोत, स्वागत केलं आम्ही, त्यात वाईट काय? स्वागत केलं त्यांचं. मराठीच्या मुद्द्यावर आम्ही बरोबर आहोत. मराठीचा मुद्दा मी सुद्धा मांडला, मी तर GR पण सादर केले की आम्ही सगळ्या मंडळांना मराठी कंपल्सरी केली पाहिजे, मिटिंगा घेतल्या, सिलेबस बनवण्यासाठी काम केलं, अभ्यासक्रम बनला पाहिजे, SCERT ते काम दिलं होतं. त्यामुळे आमचा तर असे प्रश्न नाहीये. आमचं म्हणणं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर असेल तर महाराष्ट्राच्या मातीचा हा सुगंध आहे, तो दरवळत व्हायला पाहिजे.
महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पुढे नक्की काय? कारण दोन्ही भाऊ एकत्र आले तर काँग्रेस कुठेतरी एकटं पडतंय असं देखील विरोधकांकडून इथे बोललं जात आहे. म्हणजे महायुतीमध्ये जर राज ठाकरे आले तर मग काँग्रेस कुठेतरी एकीकडे एकटे पडतं.
नाही, मला वाटतं पत्रकार खूप उतावळे असतात. मी काल तर त्यांचं एक वेगळं स्टेटमेंट ऐकलं राज ठाकरे साहेबांचं, त्यामुळे राहू द्या, मला अनुभव आहे त्यांचा. धन्यवाद.